मराठी हॉटस्पॉट, आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
ने क्या गलत करा?
होई सलामी.
हमारे को भड़का देते, इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अबे चोटे, औरंगाबाद में आके देख, मुसलमान पब्लिक को बिठाने में मजे में है. वो भी महेंद्र भाऊ का आदमी है, यूनुस है कि यूसुफ है? तुम्हारे मुसलमान में नाम इतने चमकते, यूनुस, यूसुफ. हमारे तरी नाम अलग है, शंकर सोमवार को पैदा हुआ, गजानन गुरुवार को पैदा हुआ, श्री कृष्ण गोकुल अष्टमी के दिन पैदा हुआ, सावित्री 3 जानेवारी को पैदा हुई. ऐसा है बाबा. हा.
नांदोत सुखे गरिब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा होई सलामी. स्वातंत्र्य सुखाया सकला
माझी वसुदे देवरची असादे या भारतात.
देवरची असादे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असादे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे.
शेवटचं कळू.
सकळा सकळो मानवता,
मानवता, राष्ट्र भावना आपल्या सर्वांचा मुद्दा आहे.
सकळा सकळो मानवता राष्ट्रभावना.
आपला देश द्यावाज भारत माता की, जरा जोरात भारत माता की.
जय जय हो. सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना, उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असादे.
देवरचे असादे या भारतात बंधुभाव,
या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असादे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. सौंदर्य रमो
घर घरात स्वर्गीय परी. आमचं घर स्वर्गा समान व्हावं, या दारूच्या पायी नरका समान होऊ नये. तुमच्यामध्ये जर कोणी दारू पित असेल तर बहन मायावती, कांशीराम साहेब, 12 जानेवारी सिंदखेड राजा बाबू 8 कोटी रुपयाचे पुस्तक विकल्या गेले सिंदखेड राजाला. टाळ्या वाजवा.
सौंदर्य रमो
या देशामध्ये तीनच यात्रा मोठ्या भरतात महाराष्ट्रात. एक 14 ऑक्टोबर दीक्षाभूमी, दुसरी पुस्तकाची यात्रा महापरिनिर्वाण दिन बाबासाहेबांचा मुंबई दादर. आणि तिसरी यात्रा भरते पुस्तकाची 12 जानेवारी एकच वारी, बाबाले बसू देवा पोरी.
सौंदर्य रमा घरे घरात स्वर्गीया परी.
म्हणून आम्हाला वाचावं लागल, नाही तर डीजे वाले काका साऊंड लय जोरदार आहे तुमचं. काय नाव? विष्णू. ते सापाचं आहे मांग ते विष्णूच्या, आणि विष्णू गादीवरच, आणि लक्ष्मी. आता हे काय विष्णू लक्ष्मी नाही काय? फक्त विष्णूचे पाय नाही हातपाय दाब्याला सेवा करायला. बरं बाईनं सेवा काऊन करावं महेंद्र भाऊ, माणसानं बाईची सेवा काऊन न करावं? आणि ते सांगितलं बाबासाहेब आंबेडकरांना, म्हणून या बाया खुर्चीवर बसू नाही. नाही तर मॅडम या बायाची ताकद असती का मॅडम? ह्या खुर्चीवर बसल्या असत्या आणि तुम्ही बसल्या असत्या, तुम्हाला काय म्हणत मालूम आहे? पहिल्या काळात बाबू म्हणे इले डोक्यावर नको घेऊ, पायातली काय म्हणे बोला बर, पायातली वाहन म्हणत. माणसानं का बोलू ना, तुम्हीच तर हे दिवस खराब आणले बायावर, आणि तुम्ही काय बोलता? या भंतेजी वंदामी भंते, द्या दोन खुर्च्या खालून. तोडी सोन्याचा पिंजरा, याईना घर दार सर्व सोडलं.
तोडी सोन्याचा पिंजरा आता
या भंतेजी हे आसाराम बापूच्या जातीतले नाही, ते झालं त्यातलं आहे.
घेरे
दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती.
घेरे
हे मले मारून टाकतील मले मालूम आहे, पण मला बाल बी बाका नाही होणार. मी मरे फरायले नाही रे.
सोन्याचा पिंजरा, तोडी सोन्याचा पिंजरा, तोडी सोन्याचा पिंजरा.
I am a Satyapal. तोडी तुझ पंख दिले निसर्गाने, तुझ पंख दिले देवाने,
करवी करविहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राणे, दरी डोंगर हिरवी राणे, जा ओलांडून या सरिता सागरा. तोडी सोन्याचा पिंजरा, तोडी सोन्याचा पिंजरा, तोडी सोन्याचा पिंजरा,
तोडी सोन्याचा पिंजरा. भाऊ अ भाऊ मावसा, आकाशी झेप घे रे पाखरा.
आकाशी झेप घे रे पाखरा, तोडी सोन्याचा पिंजरा.
भाऊ भंतेजीनं घरदार मुलं बाळ सर्व सोडले. कशासाठी? धम्माचा प्रचार. बुद्धम शरणम गच्छामी.
हा संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
बोलो तथागत भगवान बुद्धांचा आवाज द्या.
विजय असो,
बोलो तथागत भगवान बुद्धांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा, कर्मयोगी गाडगे बाबांचा, भगवान बाबांचा, राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेबांचा, सद्गुरु सेवालाल बाबांचा, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसरी ठेवणारा हरामखोराचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
माझं कीर्तन झोमते काही लोकाईले. I am a Satyapal, जे आहे ते बोलतो. मेरे माँ ने नाम रखा मेरा सत्यपाल, ओनली सत्यपाल. मेरा नाम कोई पंचांग देखने वाले महाराज ने नहीं लिया, नहीं तो तुम पैदा करते वो महाराज को पूछने को जाते, महाराज मेरे बेटे का नाम क्या रखो. वो महाराज था क्या 2-3 दिन? चूतियों के बाजार में पंचांगों का व्यापार कर रहे हो. बच्चा तुमने पैदा करना, तुमने उसका नाम रखना. वो महाराज को पूछने जाता, महाराज कौन से राशि पर नाम लिखो इसका. अब ग्रह ऊपर, मरद जरूर नीचे नहीं है, महाराज साइड में. वो क्या बोलेंगे ऊपर के ग्रह के बारे में? चूतिया बनाए हमको बदमाश होने. वो क्या नाम रखेगा? ये मेरे माँ ने नाम रखा. मेरी फटी हुई माँ है, मेरी गरीब माँ है, अनपढ़ है, लेकिन उसने मेरा नाम सत्यपाल रख दिया बाबू. करके मैं सत्य के ओर चल रहा हूं. और जितना मैं जो जो भी आदमी सत्य के ओर चलेगा उसका कल्याण होगा. सत्यम शिवम सुंदरम, प्रज्ञाशील करुणा. पंजा बता रहे क्या पंजा? और तुमने हाथ करा, बाला साहब आंबेडकर अकोले में मिल गए. वंचित आघाड़ी तुमने ऐसा करा. नमस्ते दादा, I love you.
चला इधर से जाने में दिक्कत है मेरे को, कैमरे चल रहे ना, लाइव प्रोग्राम चल रहा है ना, करके वो अड़थड़ा आता ना देखने वालों को. और जिसकी औरत नहीं आई होंगी उसने अपने औरत को कॉल कर देना, हेलो क्या कर रहे? कुछ नहीं, काम कर रही, तुमने बच्चे पैदा कर दिया, उसकी रोटी बना रहे. अरे तू रोटी बनाना बंद कर, अभी सत्यपाल महाराज देखा है ना फेसबुक पर, सत्यपाल महाराज अकाउंट ओपन कर, तुम्हारे हर मोबाइल में चालू. क्यों तो मेरा कैमरा है, मेरे जीजा जी है, वो मेरे जवाई बुआ है, वो भांजा है मेरा, लेकिन हमेशा मेरे घर को आता था mama mama mama. मैंने बोला मेरे पर ही प्यार है क्या इसका? बाद में कुछ दिनों के बाद समझा, मेरे बड़े भाई की लड़की से ऑनलाइन कर दिया उसने. और mamachya porila
एका झटक्यात पटवलं या मामाच्या पोरीला, एका झटक्यात पटवलं, केला इशारा
ये चुलत mama है. फिर वो मेरे जीजा जी है ना, विजय बेदरकर अकोट, वो जीजा जी है मेरे, वो घर जवाई नहीं भाई, वो दूर जवाई फूल बराबर, गांव जवाई. दादा दादा यूनुस भाई उसको उठाओ मत, नहीं नहीं वो खुर्ची. नांदोत सुखे गरीब अमीर एक मता.
आणि मग हिंदू असो
ये बेटा तू ये. महेंद्र भाऊ शंभराची नोट द्या बरं त्याला तुमच्या खिशात.
समोर ये, ये रे भाऊ, इथं उभा राह समोर आहे दादा.
गेले का महेंद्र भाऊ? एक शंभराची नोट द्या त्याला, उठून देऊन अपमान केला याबद्दल.
एक माईक ठेवा इथं, कॉर्डलेस किंवा केबल इथं ठेवून घ्या इथं ना समोर.
आणि चल बस. नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा,
एकमता मग हिंदू असो ख्रिश्चन वा होई सलामी, स्वातंत्र्य सुखाया सकला माझी वसुदे देवरची असावे.
सब कुछ कहे सब कोई कहे, कांशीराम ले न कोय. राम राम सब कोई लेवे, कांशीराम लेवे न कोय. और उसने कभी कांशीराम लेवे तो उत्तर प्रदेश की मुख्यमंत्री बहन मायावती होय. एवढी ताकद आहे बाबू. अरे कांशीराम नावात एवढी शक्ती आहे, जसा गाडगे बाबा धोब्याचा, पण एवढी ताकद गाडगे बाबा आणि कांशीराम सारखेच आहेत, लक्षात घ्या बाबू. भाऊ चले क्या भाई साहब? ओ भगवा भाऊ, मैंने बोला चले गए तुम, औरत का फोन आया क्या? अरे औरत के फोन पर तो कोई भी पागल है, और शेजारनी का फोन आया तो वही तो है. वो रामदेव बाबा कहते, अरे रामदेव बाबा कहते, दादा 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 मेरा आदमी है वो, मेरे जीजा जी है वो, दररोज मेरे साथ रहते, तुम तो एक दिन के है, वो तो मेरा संसार निभाती. बाहर की लड़की एक ही दिन, लेकिन औरत तो जन्म भर साथ रहती है. ऐसा है वो, उसको बैठन दे, उसको छेड़ो मत. गेला विषय, लाईन कटली नाही, ऑनलाईन चालू होतो ना मी, लाईन तुटली नाही, करा हातवर. मला पावर वाढवायचा असेल तर रामदेव बाबा म्हणतात टाळ्या वाजवल्यानं व्यायाम होतोय, आणि रामदेव बाबा म्हणतात ओम म्हटल्यानं मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होतात. आणि सत्यपाल म्हणते ओम म्हटल्यानं मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होतात, आणि बायकोनं ओम म्हटलं की पुरा मेंदू जागृत होतो. खोटं बोलतो काय महेंद्र भाऊ? खोटं बोलतो मी? ऐसा है, जय भीम कहने से तो पूरी दुनिया जागृत होती. कारण त्या भीमामुळं मी शिंप्याचा पोरगा, OBC OBC. तुमच्यामध्ये कोणी सोनार आहे? माझा एक शिष्य सोनार आहे, ऋषीपाल. एक कोळ्याचा आहे, दुसरा भोयाचा आहे पंकजपाल, एक ठाकूराचा आहे तुषार सूर्यवंशी. त्याला चोखा मेळा महाराष्ट्राचा दुसरा पुरस्कार भेटला आणि पहिला मला दिला. आणि चोखा मेळा आणि शिंपी, नामदेव राया आणि चोखा मेळा, चोखा मेळा महार, नामदेवराय शिंपी. आणि या दोघांच्या समाध्या कुठे आहेत मालूम आहे? विठ्ठल मंदिर पंढरपूर. दोघंही पायऱ्यावर आहे.
संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, धनी मला
शिंपी प्लस बौद्ध is equal to OBC.
विठुरायाची पंढरी, धनी मला दाखवा विठुरायाची पंढरी.
अरे आपल्या OBC वर बाबासाहेबाचे उपकार आहेत. न मरता न झगडे करता OBC ले अधिकार दिला. टाळ्या वाजवा. बिचारे मराठ्याचे किती लेकरं मेले, एक मराठा किती लेकरं मेले, लेकरं मरूनही त्याचा विचार नाही.
लाख मराठा.
आणि 10% न काही करता देऊन टाकलं. पाहिलं जरा आलं डोक्यात.
एक वेश्येची मुलगी धन्य झाली कान्होबाचाला देवान मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, धनी मला पिता कोणा विठुरायाची पंढरी.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. जरा जोरात आवाज द्या. राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, कर्मयोगी गाडगे बाबांचा, राष्ट्रसंत तुकडोजी बाबांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा, सेवालाल बाबांचा, भगवान बाबांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
काही लोकांना वाटत असन आपण कायले नाव घ्या, तिथंच तर मार बसला ना, जो बहुजन की बात करेगा. हा, संत रविदासांचा.
विजय असो.
अरे आपल्याला जवळ या लागन, प्रेम करा अवघ्यावर. काही काही लोक आपलीच तरेली लावते, आमच्यासारखा कोणीच नव्हता. शानपणा नको करू, एकटा काय छातीवर घेऊन मरशील काय तू? अरे अवघ्या लोकाईले संग घे. बाबासाहेब आंबेडकरांना सर्व धर्माचा अभ्यास केला आणि मग धर्म स्वीकारला. कोणता? बौद्ध धर्म. का स्वीकारला? तुमचा मार्ग कोणता आहे जीवनाचा? माणूस म्हणून जगू देतील. अरे अजूनही छूत अछूत आहे. चोखा मेळाच्या माझा कालचा कार्यक्रम झाला महेंद्र भाऊ, मैं जिस दिन रात में था वो चोखा मेला पैदा हुआ था वहां पे, लेकिन कुछ भी व्यवस्था नहीं, कुछ भी नहीं. क्यों? तो महार था करके. अभी भी जात आता ही बाबो स्पृश्या स्पृश्य करके tukdoji maharaj ने लिखा कि स्पृश्या स्पृश्या शुभ सारे. अरे देशाचा कलंक आहे हा, उच्चवर्णीय आहे हा, यशी आहे हा, चामार आहे. प्रत्येक या व्यंकटेशवाल्याला विचारा बरं, तुमच्या कामावर असलेल्या पोरी आणि पोरं यायची जात कोणती आहे? तुम्ही तर खुर्चीवर राहता. व्यंकटेश डिजिटल फोडिओ फोटो स्टुडिओ आणि हे नानवे थाळी रेस्टॉरंट. जय महाराज. मटन आहे का? नॉनव्हेज. अरे कोणाला इंग्लिश समजते भे? नॉनव्हेजच नाही समजलं. मी आव जिल्हा परिषदचं यायला ओळा इकडे. काय प्रेम आहे रे, पांढरे केस झाले तरी I love you.
प्रेम आहे. बोलवा त्याला. नाही नाही, बोलवा बोलवा तुम्ही. एक शाल देतो ना, पिऊ नाही का मग नका येऊ देऊ. हे पा मारवाडी पहा ना तुम्ही, औरंगाबादचे मारवाडी दाखवा ना मला दारू पिऊन रोडवर, पण बिल्डिंगा त्याच्याच दिसतील जास्त. आपलं बियाणं फक्त याच्या मायले नेवा, याच्या मायले. अबे कोणा कोणाच्या मायले नेत येड होऊन मरशील ना. त्या मारवाडीचा आदर्श घ्या, आलं अलगच बजेट राहते त्याचं. मारवाडी, गुजराती, जैन दारू पित नाही, मटण खात नाही, असे करत नाही, आपला आवरत नाही. थोडीशी पेला की चालला मंदात तोंड घालायला. मी तुमच्या पाया पडतो, तुमच्यात जर कोणी दारू पिणारा असेल तर बहन मायावतीले कांशीराम साहेबाला देऊन टाका बाबू. आईच्या शपथनं सांगतो, भीक मागतो. अरे मी तर म्हणतो दारू विकणारा असन तुझ्या मायच्या दुधाची शपथ आहे, किती बायकाईचे तू कुंकू पुसत बता. तुमच्या पाया लागतो भीक. माई चप्पल पहा तुम्ही, त्या स्टेजच्या खाली आहे पायऱ्याच्या. माई चप्पल 3-4 इंचानं मोठी आहे, 50 रुपयाची चप्पल आहे, कोणी चोरूनही नेत नाही. तेही म्या घेतली नाही, महापौराच्या दवाखान्यात राहिली होती, माई चोरून नेली त्याजवर. मग त्याले म्हणे बाबा हे चप्पल आहे, त्याला मालूम आहे मा बाप नंगचोट आहे म्हणून, काही घालते. इमानानं सांगतो, पोट भरायला किती पैसे पाहिजेत सांगा ना. मस्त जगाव. अंबानीची बायको 3 लाखाचा चहा पिते, एक सँडल डबल नाही घालत, 3-4 लाखाची सँडल, एक ड्रेस डबल नाही घालत. आणि हा गरीब लाटपा, हे पोरगी पा जिल्हा परिषदच्या शाळेतली बाई, ये तूच ए हिच्या ड्रेसवरूनच लक्षात येते हे जिल्हा परिषदचं लेकरू आहे.
ये ये समोर. हा ये लवकर.
मागं नको पाहू, दे बिसलरीची बॉटल तुझ्या मायले. तू ये ना इकडे, अव तू ये ना बाई, काय टाइम पास कर, या पोरीले पाठवा ना बापा.
तू ये ये लवकर.
तू बस तिच्या तुझ्या जागेवर, ते बिसलरी ते ठिकडे. काय टाइम खाऊन राहिले हो तुम्ही मंदात, काय आणली बिसलरी? मला लाईन तुटली ना. अ बाई इकडे पाय ना, बस ना बाई हो तू खाली. 100ची नोट दे. काय आडनाव बाई तुझं? माईक घे. हॅलो पाव इले नोट द्या.
बटन चालू.
एवढीशी मागं नको पाहू ना मग तू, मागं पाहिशीन तर कलेक्टर नाही होणार ना.
लांडगे.
लांडगे सांगा महेंद्र भाऊ, आता काय करावं? लांडगे आपले लोकच असे आहेत, बनसोडे, सचिन बनसोडे, जिल्हा प्रभारी हे जिल्हा अध्यक्ष हे लांडगे.
इकडे पाय तू, मांग नको.
क्या नाम दलिंदर रखा. शर्मा का नाम बोले तो दम आता, शर्मा. ये साहब का क्या नाम है पावने गेस्ट? नतीम भाई चौधरी. सलाम वालेकुम. और लोग बोलते हैं इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. चोटे यहाँ पे आपके देख, कांशीराम साहब के स्टेज पर मुसलमान भी मजे में है और हिंदू भी मजे में है, मैं दर्जी भी मजे में. ये ना बाई व काय कचरा केलं व तुया, दे इले शंभराची नोट दे. हे घे ना. मी तो मला वाटते आपल्या गरीबाचं कोणी वाली नाही, योगायोग शंभराची जमून जाते. ते कलर नकली नको समजू, मोदी साहेबांना काढली.
घे बस.
हा? भाऊ, आजचा कार्यक्रम वेगळा आहे बहुजन समाज पार्टीच्या लोकांचा. बहीण मायावतीच्या वाढदिवसावर याईनं फटाके फोडले काय तुम्ही भाऊ? माझ्या शपथनं कधी जिंदगीत फटाके फोडू नका. फटाके फोडून करता काय? एक फटाका फोडला ना महेंद्र भाऊ, ते एका लेकराच्या, गरीबाच्या लेकराचं अंग झाकल्या जाते, साध्या भाषेत ढोंगण झाकल्या जाते. म्या गरिबी भोगेल आहे. गरिबी तो खाने को मोहताज है.
मराठी हॉटस्पॉट, आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.